घातपात झाला, घातपात. त्या उन्मेष दादाची थैली घेऊन तुमचे पाच वर्ष गेले. अरे त्या माणसाचं इतकं चांगलं काम, पाच वर्ष या चाळीसगाव शहराचा, या तालुक्याचा कायापालट करण्याचा प्रयत्न केला. अरे मंगेश दादा, तुम्ही सहा वर्षाचे बाळ आहात. मंगेश दादाला कोण ओळखायचं? मंगेश दादाला कोण ओळखायचं? अरे मंगेश दादा, पहिल्या टर्मला जेव्हा उन्मेष दादा आमदार झाले ना, त्या उन्मेष दादाची थैली घेऊन तुमचे पाच वर्ष गेले. अरे त्या माणसाचं इतकं चांगलं काम, पाच वर्ष या चाळीसगाव शहराचा, या तालुक्याचा कायापालट करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनाही तुम्ही मान तुम्ही ओळखलंच नाही. घातपात झाला, घातपात झाले. असे अनेक पीए आमदार झाले. आणि तेच पीए या दादांचा घात केला आणि पीए या ठिकाणी आमदार झाले. बांधवांनो, इची इतकी मस्ती मी कधीच पाहिली नाही.